मित्रो नमस्कार. समाज माध्यमांवर काल ज्या एका जाहिरातीवरून गदारोळ माजला होता त्या जाहिरातीतल्या मराठी द्वेषाबद्दल मला आज बोलायचं आहे. माझं बोलणं कुणाला परप्रांतीय विरोधातलं वाटेल, पण माझा नाईलाज आहे, मला बोलावं लागतंय. तसं पाहिलं तर प्रिंट मीडियातून बाहेर पडल्यानंतर आम्हाला कोणी पत्रकार मानतच नाही. सध्या यूट्यूबर किंवा अगदीच अंधारायचं गोंजारायचं असेल कोणाला तर ते आम्हाला कंटेंट क्रिएटर वगैरे बोलतात. काही लोक इन्फ्लुएन्सरही म्हणतात आम्हाला, पण आम्ही स्वतःला काय समजतो तर ओपिनियन मेकर. आम्ही आमची मतं मांडतो, ती कितपत गांभीर्याने घ्यायची हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. पण विषय असा आहे की काल फेसबुक आणि ट्विटरवर एक पोस्ट पडली होती. कोण्या एका फ्रीलान्स HR म्हणजे मॅनपॉवर रिक्रुटमेंट करणाऱ्या जान्हवी सरना नामक महिलेनं, बाईनं ती पोस्ट टाकली होती. त्यात तिला ग्राफिक डिझायनर या पोस्टसाठी माणूस हवा आहे. नोकरीचं ठिकाण गिरगाव आहे, म्हणजे heart of original Mumbai, Marathi माणसाचं गिरगाव. पण या पदासाठी तिला मराठी उमेदवार मात्र अजिबात नको आहे. तिनं तसंच पोस्टमध्ये स्पष्ट लिहिलं आहे, the Marathi people are not welcome here. भाषा सभ्य आहे, not welcome here वगैरे. पण आम्हा मुंबईकरांना, मराठी माणसाला not welcome here म्हणणारे हे लोक आले कुठून? Why you outsiders are living here, earning here, eating here? कसं आहे ना, I can talk English, I can walk English because English is a very funny language. आहे त्यातला विनोदाचा भाग सोडला तर ही जी कोणी जान्हवी सरना नामक HR consultant आहे तिला मुळातच मराठी माणसांची एलर्जी का हा प्रश्न उद्भवतो. मराठी माणूस मूलतःच कलाकार, त्यामुळे ग्राफिक डिझायनिंगच्या क्षेत्रात आमचेच भाईबंध अधिक दिसणार तुम्हाला. मग मुंबईत या पदासाठी अर्ज मागवताना मराठी माणूस का नकोसा वाटतो हे जरा त्या महिलेनं त्याच पोस्टमध्ये स्पष्ट लिहायला हवं. महिना 40,000 पगाराच्या नोकरीसाठी हे लोक एवढे भाषिक चोखंदळ कधीपासून झाले? पण तुम्हाला या पदावर माणूस भरती करायचाच तर त्याला आवश्यक त्या सॉफ्टवेअरचं म्हणजे Corel Draw, Photoshop, InDesign, Premiere Pro, Illustrator वगैरे हे सगळं यायला हवं. सोबत फोटोग्राफीचंही जुजबी ज्ञान हवं असं म्हटलंय. मग हे सगळं येत असणारा आमचा मराठी पोरगा किंवा एक पोरगी तिथं डिझर्विंग कॅन्डिडेट ठरते की, मग त्यांना केवळ मराठी म्हणून not welcome करणारे तुम्ही कोण? सध्या ज्या संविधानाच्या नावानं गळा काढून रेखणारे ते संविधान आणि लोकशाहीचे रक्षक आता कुठल्या वेळात जाऊन लपले? आमच्या राज्यातून तुम्ही पॅन इंडिया बिझनेस करणार, पण महाराष्ट्रीयन मराठी एम्प्लॉई नको नको तुम्हाला. काय लॉजिक आहे? संविधानानुसार शैक्षणिक पात्रता, स्किल आणि गुणवत्ता याच्या लायकीनुसार नोकरी मिळायला हवी की, तिथं मराठी असणं हा अडसर का ठरवला जातो?
पूर्वी असा एक समज पसरलेला होता किंवा पसरवलेला होता की बाहेरून आलेले व्यापारी जेव्हा, विशेषतः महाराष्ट्रात मुंबईतलं म्हणतोय मी, हे बाहेरून येणारे जे व्यापारी होते जेव्हा आपल्या हाताखाली स्थानिक नोकर चाकर ठेवत तेव्हा त्या नोकरांचा प्रांत, त्यांचं बहुसंख्य असणं म्हणजे इथले मराठी असणं, घाटी असणं, हे कधीकधी त्या व्यापाराच्या दृष्टीनं त्रासदायक ठरायचं. मुंबईतल्या गिरणी आणि कंपन्यांमधल्या मराठी कामगार युनियनची दादागिरी हा एक मोठा व्याप होता डोक्याला त्या व्यापाऱ्यांच्या. पण ग्राफिक डिझायनिंगसारखे कलाक्षेत्रात कसली आली दांडगाई, कसले आलेत युनियन? इथं बौद्धिक संपदा वापरली जाणार आहे, कलाकाराच्या हातचं कसब आणि कल्पना इथं काम करणार आहे. मग या क्षेत्रात मराठी माणूस का नकोसा झालाय? शिवसेनेच्या जन्माआधी ज्या पद्धतीनं दाक्षिणात्यांनी बुद्धिमत्तेच्या जोरावर सगळ्या सरकारी कार्यालयांमधल्या महत्त्वाच्या जागा व्यापल्या होत्या, त्या खालोखाल असणाऱ्या पोस्टसाठी ते आपल्या गावाहून सुशिक्षित लोक बोलावून घेत असत. कारण महाराष्ट्रातल्या नोकऱ्यांच्या जाहिराती तेव्हाच्या मद्रासी वर्तमानपत्रात झळकायच्या, काही इंग्रजी वर्तमानपत्रात यायच्या. उत्तरेतल्या अगदी बिहाऱ्यांनाही मुंबईतल्या सरकारी नोकऱ्यांबद्दल समजायचं, पण मराठी तरुण अनभिज्ञ राहायचा आणि पर्यायानं नोकऱ्यांपासून वंचित. मग शिवसेनेनं बजाव पुंगी करत ज्या पद्धतीनं लुंगी हटवली, त्यानंतर अगदी 2009पर्यंत या सरकारी नोकर भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध करण्याचं गौड बंगाल तसंच सुरू होतं. कुठंतरी दिल्लीत, उत्तरेत, बिहार, राजस्थानमध्ये या जाहिराती यायच्या, महाराष्ट्रात यायच्याच नाही छापून. मनसेनं यावर जोरदार आंदोलन केलं आणि त्यानंतर रेल्वेसकट सगळ्याच सरकारी नोकर भरतीच्या जाहिराती मराठी वर्तमानपत्रात यायला लागल्या. स्थानिक लोकाधिकार समितीसारखी एक अभिनव चळवळ, एक चांगली संस्था मान्य बाळासाहेबांनी उभी केली. सुशिक्षित मराठी तरुण, पांढरपेशा परीट घडीतला मराठी माणूस पोटा पाण्याला लागला. पण आज त्याच महाराष्ट्रात संविधानाच्या कलम 19चा हवाला देत जे लाखो परप्रांतीय घुसलेत आणि right to reside and settle in any part of इंडियाचा पुरता उपभोग घेत आहेत, आज मराठी माणसाचा अधिकार जर त्यामुळे डावलला जात असेल तर मराठी माणसाचा कैवार घेऊन मतं मागणाऱ्या सगळ्याच राजकीय पक्षांनी आणि त्या सो कॉल्ड सेनांनी आपला हा परराज्यातून आलेला वोट शेअर सांभाळण्यासाठी चालवलेला भाषिक अनुनय ताबडतोब थांबवायला हवा आणि मराठी माणसाला न्याय मिळवून द्यायला हवा. हे असले मुजोर परप्रांतीय मराठी दणका बसला की तेवढ्यापुरता माफीनामा मागतात, देतात, पण आतून ती मुजोरी मात्र जात नाही त्यांच्या. मराठी माणसाला दक्षिण मुंबईतून हद्दपार करत पार वसई, विरार, पालघरला आणि शहा टिटवाळ्याच्या त्या कोपऱ्यात धाडणाऱ्या धनदांडग्या शेठजींना कोणी आळा घातला नाही, कारण सगळ्याच सेनाप्रमुखांच्या भागीदाऱ्या या शेठच्या टॉवर्समध्ये होत्या की काहींच्या थेट तर काहींच्या किचन कॅबिनेटमधल्या चमच्यांच्या मार्फत होत्या. यांचे इमला क्रमांक 1, इमला क्रमांक 2, लंडनचा इमला, दुबईतला इमला असे असंख्य इमले उभे राहिले. पण आज यांच्या 7 पिढ्या बसून खातील इतका माल ज्यांच्या जीवावर बनवला त्या मराठी माणसाची आज ही अवस्था आहे की गिरगावातली साधी ग्राफिक डिझायनरची नोकरी, पण तिथेही तो not welcome आहे.
महाराष्ट्रात आलाच आहात, धंदा करून मोठे झालाच आहात तर या, मोठे व्हा, पैसा कमवा, पण मराठी माणसाला संपवण्याची भाषा करू नका. तुम्ही हिंदुस्थानीच आहात, पाकिस्तान्यांची चाल का चालताय मग? तुमचा रामलल्ला, किशन कन्हैया, आमचे रामकृष्ण हरी एकच आहेत, एकाच देवाची नावं आहेत. दुर्दैवानं आपण सारे हिंदू आहोत. होय, दुर्दैवच म्हणायचं. आखातातला अरबी मुसलमान जसा त्या केरळी मुसलमानाला त्याचं नाव रफिक तौफिक आहे म्हणून जवळ करतो, हे मल्लू मुसलमान दुबईत खोऱ्यानं पैसा कमवत आहेत. कशाच्या जोरावर? तर सल्लू मिया शाहरुख मिया भाई भाई याच तत्वावर चालतात ते. पण आपला मराठी माणूस तिकडे एखाद्या अरबाला चिकटून मोठा झाला तर त्याला माज येतो. दुसरा कोणी मराठी माणूस एखादा हिंदू तिथला मोठा उद्योजक बनला, मोठा कशाला, एक सफल उद्योजक बनला तर माझं काय होईल या विचारानं तो कासवासारखा पार आकुंचन पावतो, हातपाय कवचाखाली घेतो, वेळ देऊन भेटतच नाही. असो, तो वेगळा किस्सा आहे. आता मुंबईत जो हलकटपणा या बाईनं केला आहे, janvi sarna म्हणजे नावावरून तरी ती हिंदूच वाटते, पण मराठ्यांशी एवढी दुश्मनी की अब्दालीची मेवणी वाटते. देव तिला सुबुद्धी देव. गुणवत्तेच्या जोरावर एखाद्या मराठी मुलाला किंवा मुलीला ती नोकरी मिळत असेल तर ती या बयेनं नाकारू नये एवढीच तिला विनंती. त्यावर आपले सारेच राजकारणी कसा स्टँड घेत आहेत हे मला बघायचं आहे. आता मराठी माणसांना पुन्हा बाळासाहेब जन्माला यावेत यासाठी देवाला साकडं घालावं लागू नये म्हणजे मिळवलं. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.